घे ना तीळ, तीळ पाहिजे नाही, घे ना.
अव तू तिळस विकायला आली ना तू? आ, तिळस विकायला आली ना तू का लेकरं लढवायला आली? ते पोरगी मुठभर मागून राहिली, तू मुठभर देऊ नाही शकून राहिली तिले. लेकरं लढवायला आली काय तू? आ, मी तुला सांगून राहिली, तू उधार देऊ नाही शकत होती तर इकडून कायले गेली तू? दुसरा रस्ता नव्हता काय तुले? इकडून तर 10-12 घर आहे नाही. आ, पुरं गाव तिकडे बसला आहे, मी गावाच्या बाहेर आहे आणि इकडे काय शिन लावायला आली का तू? माझ्या पोरीले शिन लावायला आले? आ डुक्कर तोंडे, चल निघ इथून. उचलते लवकर त्या तिळाची टोपली, लवकर निघ इथून. उधार नाही देऊ शकत, हे नाही देऊ शकत. पायशीन तर भिकार चोट तू आहे आणि भिकार चोट आम्ही आहे. आणि काय तुले पारा चाललं त्या पाटलींच्या घरी राहून राहिली तर? आ घमंडी भोकाची, चल निघ इथून लवकर.
अमाय काऊन हो कल्ले?
बापा कहू एवढं तोंड एकदम पडलेलं आहे हो बाबा तुझ्यावाला. काय झालं हो बापा? हा जरासही त्या तोंडावर बिचारी मुस्कुराहट नाही आहे, काही नाही आहे. हास ना माय जराशी. काहून एकदम अशी चिमल्या वांग्यावानी तोंड करून बसली आहे हो बापा तू? काय सांगू माय रश्मी तुले, तू या मस्त आहे बापा. हा आता तुझ्या नवरा किती काही दारू पेला, तुले काही टेन्शन आहे काय माय? काहीच टेन्शन नाही तुले. पण बिचारे माय विचारू नको, 4 दिवसापासून नुसतं माय भात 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 खाणं चालू आहे. त्या भातानं पुरी गयाठून गेली माय मी. अव मला बिलकुलच भात नाही आवडत. डॉक्टरने मला भात खाले मनाई केली, मला वात आहे, थंडा राहते तर थंडा राहते का नाही भात. अहो बिचारे माय पोरगी झुरते हो माय पोरीसाठी. काय करत माय नवऱ्याच्या पै पुरा माया जीवनाचा सत्यानाश झाला माय सांग. अव कायच करू ना काय नाही बापा. आता मग काय माय तोंड पडलं नाही रायन तर मग काय लय हसरं तोंड रायन माय, माय मला सांग बरं बिचारे. अमाय कशी गोष्ट करतो बापा, मला टेन्शन नाही आहे म्हणतो. माय एवढं टेन्शन तर कोणालाच नाही हो माय, माय एवढं टेन्शन कोणाला सोसणं नाही होत हो बापा. आणि तू सांगून राहिली माय का तू जेवाचे वाके होते म्हणून. माय आजपर्यंत राग याचे कपडे लत्ते घालाचे वाके झाले बाई, पण खा प्याचे वाके मी लेकराचे नाही होऊ दिले आणि स्वतःचे नाही होऊ दिले माय. खरी गोष्ट सांगतो, राब राब कष्ट करतो, हा डोळ्यातून पाणी निघेपर्यंत कष्ट करतो, पण खा प्याले मागं पुढे नाही पाहत बाई. लावूनच ठेवतो खा प्याले. एखादा कपडा लत्ता कमी घेईन मी अंगाले, पण पहिले घरात गव्हाचा दाणा आणून टाकतो बाई. आ अव घरात भाजीचं नसलं तर चालते, चटणी मिठासोबत भाकर खाता येते, पण गहू पाहिजे बाई. नुसतं भात भात खाल्ल्यानं माणसाची तब्येत खराब होते, बरोबर आहे हो ते वाला. म्हणूनच झिमली हो माय तू. हो बिचारे माय लागत होते तर माया घरून घेऊन जा लागत होता जरासा काटा. नाही तर काय माय रश्मी, मग काय सांगू हो माय, माय पोरग बिचारे लेकरं इकडे पाहून तर असं वाटते माय काय कराव ना काय नाही, भीक मागाव काय गड्या असं वाटते कधी कधी मला. असं वाटते कधी कधी एखाद्या अनाथ आश्रमात लेकराला देऊन द्याव बापा आणि आपलं जीवन त्यागून द्याव एखाद्या नदी गिदीत जाऊन. हो मस्त आपल्या नदीच्या सोबत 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 आपला जीव देऊन द्यायचा बापा. काय करतो, मला जर लेकरं नसते ना माय, मी एवढ्या दिवस राहिलीच नसती, कधीचीच मेली असती. लेकरं इकडे पाहा लागते माय. माय नाही हो माय, अशा एकदम कमीपणाच्या गोष्टी नको करू. कसं आहे लेकरं आहे तुले, हा एकदम अशी जीवनाला हारू नको. कसं आहे दिवस प्रत्येकच दिवस सारखे नाही राहत हो माय. अन टेन्शन घेतलं ना माय तर माणूस अजून अजून गरीब होते. त्या टेन्शनवर मात करणं हे गरजेचं असते. अव तू कामाला जा ना, हा तू कामाला जाय, त्या माणसाच्या भरोशावर काय काय राहतं तू? कामाला जाऊन स्वतः संघर्ष कर. आणि कामाला गेल्यावर त्या माणसाला तुला खाऊ नाही घालायचं, मग त्याला समजते का बायकोची आणि लेकराची काय अवस्था असते जर आपण त्याला खाऊ नाही घातलं तर. असंच त्याच्यासोबत तू कर. हो ना माय, कसंच करू, लेकर लहान लहान आहे ना माय रश्मी, काय करू सांग. लेकर मोठे मोठे असते तर कामाला पळाली असती बापा, लेकर लहान आहे ना बापा.
आई, आई.
बोल ना बाई, काय म्हणतं मा?
आई आई, तुला गहू आणले का आई? ते ना मी दळून आणतो ना चक्कीहून. लवकर लवकर पोळ्या कर आई मला का नाही आई, मला भूक लागली आई. ते तिकडे मी मा मैत्रिणीच्या घरी गेलती ना आई, तर त्या मस्त पोळ्या पोळ्या जेवून राहिल्या होत्या आई. मस्त भाजीसोबत पोळी, मस्त त्याच्यावर तेल गिल मस्त जेवून राहिल्या, तर माझ्या मनच गेला आई. पण तू म्हणे नाही कोणाच्या इथं खायचं नाही म्हणे, आणि तिची आई म्हणे जाय म्हणे घरी म्हणे, माई पोरगी जेवून राहिली म्हणे. तर मग मी चालली आली आई. हा आणले असून गहू दे ना आई, मी फटकन दळून आणतो आणि मग तू पोळ्या कर ना, मला जीव घाल, तू जाव.
अव माय बाई मुन्नी, अय मुन्नी इकडे हो माय, इकडे ये मा. बोल ना काकू. चल तू माझ्यासोबत चल माझ्या घरी, मी देतो तुला आटा. हा आता वक्तावर कोणी दळून नाही देत बाई. हा चल मी माझ्या घरून आटा देतो पण मी, आणि तू आटा घेऊन ये घरी, मग आई पोळ्या टाकून देतो तुले. हा चल मा माझ्यासोबत.
काकू तुम्ही देता, तुम्ही दळून देता काकू? चला चला तुमच्या घरून आणतो मी आई, मी काकूच्या घरून आणतो.
तीळवाली कोमल तीळवाली.
आ ताई ताई काय आणलं तुला? तीळ तीळ आणले. आ ताई आई तीळ घे ना बाई. आ ताई दाब दे ना वा ताई, थोडीशी तीळ दे ना वा. आ ताई दे ना थोडीशी तीळ.
हो ग मुन्नी, मी तीळ आणले. हो आता मकर संक्रांती आहे ना, तिळगुळ बनवा लागते म्हणून तीळ आणले बाई विकाले. सुक सुक सुक, बाजूला वय बाजूला वय, हात नको घालू बाई. घ्यायचे असन तर पाय बापा, हात नको घालू. आणि बकर बकर खाऊ नको, घरचे तीळ नाही वय, ती विकायचे तीळ वय, मांगस वय तिकडे मुन्नी.
दीदी उली उली शेक खातो ना दीदी.
नाही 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 नाही, अलग वय, अलग वय. ते असे कामं बंद केले मी ना. कुठं माय इथं लोकांचे ती विकायला आणले ना, तू कुठं बकर बकर खाता? अलग वय व माय, अलग वय.
आई आई दीदीले म्हणणं उली चेक दे म्हणा तीळ. आपल्या घरी ये नाही तीळ विकायला आणले, घे नाही आपल्या घरी, मला तिळगुळ खायचा आहे साखरीसोबत. आई घे नाही तीळ जराशी घे ना.
माय बाई कोमल तीळ विकायला आली का व? मस्त तीळ हाय व. आ दे ना माहिती, एवढी मागून राहिली मायले. आ तिले उली शेक दिले असे दोन चार दाणे काय झालं असतं व, लहान लेकरू आहे व ते. आता दोन चार दाणे खाले काय होऊन राहिलं, दे ना जरा शिक तिले. आ काकू एवढंच आहे ना तर मग विकत घ्या ना, विकत घ्या आणि तुम्हाला जेवढं द्यायचे ते तेवढे देऊन द्या. हे तीळ विकायची वय ना, असे बकर बकर खाल्ले तर प्रत्येकाला जर उली उली खाऊ दिले मी ना, आता लेकरं तर पुऱ्या गावातच भेटन मले, मग तर माहिती तीळ असेच चालले जायची वय. आ आता मी स्वतःचा फायदा करून घेऊ का तोटा करून घेऊ?
आई घे ना आई घे ना तीळ पाहिजे मला तीळ दे ना.
मुन्नी लढू नको, थांब. का व काय किलो दिले हो बापा तीळ? आ कसे दिले? हे बघा काकू, 100 रुपये किलो तीळ आहे. तिळात नाही खळा आहे, नाही कचरा आहे, नाही काही कोणता गोटा आहे ना, तुम्हाला निसपूस करावं लागते. एकदम पांढरे शुभ्र तीळ आहे आणि ह्या मालासारखा माल तुम्हाला मार्केटला भेटणार नाही. मला पडला तो 95 रुपये किलो आणि तुम्हाला विकत आहे मी 100 रुपये किलो. माझ्या 5 रुपयाचाच फायदा होत आहे. तर तुम्ही 100 रुपये किलो ना जेवढे किलो लागते तेवढे किलो तीळ घ्या. 100 रुपये किलो आहे बा. लय होते 60-70 किलो, तर त्यातले एवढेच उरले. चांगले आहे का नाही तर साऱ्या गावातल्या लोकांनीच घेतले. हो काय? हो का व कोमल, कर ना बापा जराशी कमी, आम्ही तर पहिलेच गरीब आहे हो बापा, आम्हाला 100 रुपये किलो म्हटलं म्हणजे सोन्याच्याच भावात असल्यासारखं आहे हो. काकू तुम्हाला राहिले घर तरी आहे बापा, मला राहिले घर नाही आहे, मायबाप नाही आहे, पोसणार कोणी नाही आहे, मला बी पोट लागलाय, पुरं गाव मला घुमा लागून राहिलं 60-70 किलो तीळ विकासाठी, त्याच्यावर मला नुसतं 5 रुपये भेटून राहिले. आणि त्यातही जर तुम्ही मला कमी भावात मागाल तर मग मी माझ्या पोटाचं काय करू सांगा. 1 किलो घ्यायचे तुम्ही अर्धा किलो घ्या, पण माया नफा करा, तोटा नका करू काकू, कारण की मला भाड्याचे पैसे द्यायला लागते, सगळ्या गोष्टी आहे. तुमच्या वाणी जीवन नाही आहे ना मायावालं, मायावालं जीवन एकदम काळी कचऱ्यासारखं झालं आहे, जो तो मला झाडून काढते. आता स्वतःच्या भरोशावर उभी झाली मी तर मग मला स्वतः थोडंसं कठोर व्हावंच लागन. बरं बापा, मग एक काम कर, आता सध्या तर पैसे आहे नाही माझ्याजवळ, पण सध्याचे उधार देतं काय तू? आ 1 किलो तीळ उधार देऊन दे, मकर संक्रांतीच्या कामी पडते. आणि किस्तीनं 2 वेळा तू 50-50 रुपये, मी असे 100 रुपये फिटवून टाकन. फक्त तू ह्या हप्ताभर थांब, कामाला जातो, तू काका गेले आहे कामाले, 50 रुपये ते दे, 50 रुपये माझ्या कामाचे, असं करून 100 रुपये तुले पुढच्या हप्त्यापर्यंत देऊन देतो मी. अहो कोमल, मला बिचारे उधारच पाहिजे, माझ्याजवळ पैसा नाही आहे हो बापा. आणि लागच तर मी हिचेवाले 100 रुपये ना मायवाले 100 रुपये असे 200 रुपये तुले देऊन देईन, देऊन देईन मी लवकरच 2 दिवसात देऊन देईन तिले, तू टेन्शन नको घेऊ. पण आता ते लेकरू लढून राहिलं तर देऊन दे सध्याचे उधार. नाही नाही काकू, उधारवाडी जमत नाही बापा, उधारवाडी जमत नाही. कसं आहे आ लोक उधार मागून घेऊन आणि हे तीळ वस्तू उधार घ्यायची आहे काय सांगा बरं तुम्ही. आता लेकरू लढून राहिलं त्याच्यात माझी काही गलती नाही आहे ना, मी आता एवढी साधी राहिली नाही आहे काकू का मला कोणी तीळ मागून उधार तर मी देऊन देईन म्हणून. कसं आहे, माणसासोबत मतलबीपणा करायला लागते, मतलबीपणा केला तरच तो माणूस जगात टिकते, नाही तर मग त्याचा पाला पाचोळा होऊन जाते, कचऱ्यासारखं इकडे तिकडे कोणी ढकालते. म्हणून ते भोलेपणा सोडला मी ना, आणि सेवा करणं सोडलं, आणि स्वतःच्या उरावर येते मग सगळ्या गोष्टी. म्हणून काही नाही, लोकांना घमंडी म्हणून म्हटलं, बदलली म्हणून म्हटलं चालते मले, पण काकू मी उदारवाडी करत नाही, उधारीन देतही नाही. मी ना कसं लोकांची वस्तू विकायला आणली त्यात माझाही फायदा झाला पाहिजे आणि त्याचाही फायदा झाला पाहिजे. हा उरले तर चालते मले, पण मी उधार नाही देत काकू.
आई घे ना तीळ, तीळ पाहिजे ना आई, घे ना.
अहो तू तिळस विकायला आली ना तू, आ तिळस विकायला आली ना तू, का लेकरं लढवायला आली? ते पोरगी मुठभर मागून राहिली, तू मुठभर देऊ नाही शकून राहिली तिले, लेकरं लढवायला आली काय तू? आ मी तुला सांगून राहिली तू उधार देऊ नाही शकत होती तर इकडून कायले गेली तू? दुसरा रस्ता नव्हता काय तुले? इकडून तर 10-12 घर आहे नाही, आ पुरं गाव तिकडे बसला आहे, मी गावाच्या बाहेर आहे, आणि इकडे काय शिन लावायला आली का तू? माझ्या पोरीला शिन लावायला आले? आ डुक्कर तोंडे, चल निघ इथून, उचलते लवकर त्या तिळाची टोपली, लवकर निघ इथून. उधार नाही देऊ शकत, हे नाही देऊ शकत, पायशीन तर भिकार चोट तू आहे भिकार चोट आम्ही आहे. आणि काय तुले पारा चालला त्या पाटलींच्या घरी राहून राहिली तर? आ घमंडी भोकाची, चल निघ इथून लवकर. बापा मी कुठूनही जाव, कोणाच्या बापाचा धरला बांधला रस्ता आहे काय हा? नाही धरला बांधला रस्ता आहे काय? सारे रस्तेच रस्ते आहे, ह्या कान्या कोपऱ्यात आहे, त्या कान्या कोपऱ्यात आहे, कोणत्याही रस्त्याहून जाईन मी, तुमच्या काय बापाची चालली? आणि पाटलींच्या घरी राहून राहिली आणि फुकट नाही राहून राहिली, संघर्ष करून राहिली. हा म्हणजे तुम्हाला फुकटचं दिलं तर चांगली आहे कोमल, आणि नाही देत म्हटलं तर लगेच वांगली झाली. वा रे वा, मतलबी भोकाची तर तुम्ही आहे.
दीदी दीदी दे ना, दे ना दीदी.
वांडाय तोंडी, पाहिशीन तर आपल्यासारखे दिवस ती नाही काढले, पण त्या लहान लेकराची ते मन नाही समजून घेऊन राहिली, काय लढून राहिली बाई माई पोरगी बापा. उगी राय उगी राय, बाबा आले म्हणजे सांगतो तीळ आणाले. हा उगी राय, लढू नको, जाय रश्मी काकू सोबत जाय, रश्मी काकू तुले आटा देते, मग पोळ्या टाकून देतो मस्त. जाय बरं बाई. हा जाय, तोपर्यंत बाबा येते, मी तीळ आणून ठेवतो. हो हो चलो बाई मुन्नी, चल मा लढू नको. हा शायनी आहे माय पोरगी, चलो बाई.
आणले काय तीळ? हो बाई.
आणले बापा तीळ, काय करतो माय. हा आता मकर संक्रांती आहे म्हटलं ना, तीळ भले साजरे आहे. पोट्टीने विकायला आणले ना माय, कुठून आणले काय माहित. मला म्हणे 95 रुपये किलो पडले म्हणे, तुम्हाला 100 रुपयाची विकून राहिली म्हणे. तर घेतले बाई 2 किलो तीळ तिच्यापासून, हे कोमल पासून. कोमल पासून मी म्हणलं कोणापासून घेतले, अबा कोमलले माय सासूनच दिले विकाले. काय गोट करून राहिली मग, नाही तर काय माय. माय सासू म्हणे मा हे 2 कट्टे तीळ आहे म्हणे, तर विकाले देऊन दिले म्हणे कोमल जवळ, अर्धे पैसे मी घेन म्हणे, अर्धे पैसे ते घेन म्हणे. तर असं माया सासून विकायला दिले तिले अर्धे पैसे, म्हणजे पैसेच नाही घेन म्हणे, काय 100-200 रुपये मानाचे फक्त तिले एवढे विकन बा, आपण यायले काहीच नाही दिले, तिले खराब नाही वाटलं पाहिजे म्हणून 200 रुपये देऊन देईन म्हणे तिले म्हणे, अशी माई सासू म्हणे. आणि तीळ भल्ले मस्त आहे ना, आहे नाही पाय व माय, चोर तर चोर शिरजोर. हा ते काय म्हणे 95 रुपये किलो मला पडले, 90 रुपये किलो पडले, तुम्हाला 100 रुपये किलो विकून राहिले, 5 रुपये नफा आहे. आ काय माय पोट्टी माया इनबाईच्या इथून तिनं आणलेले तीळ मले ते फुकट नाही देऊन राहिली, विकत घेऊन राहिली. तिच्यापेक्षा हरामीक म्हटलं कोणाला म्हटलं म्हणावं मग. आता तिने विकायला आणल्यावर तुला फुकट then काय ते, आणि साऱ्या गावाला अशीच सांगन काय मला पाटलीनं विकायला दिले म्हणून. अवा मला फुकट then काय म्हणजे माया इनीच्याच इच्छा वय ना. अन मी जर गेली असती, त्याने जर मला म्हटलं असतं का कट्टाभर तीळ आहे तुम्ही घेऊन जा. आ आता माया पोरीची मायच होईना, म्हणजे सुनीची मायच झाली ना मी तिच्यावाल्या. आता सुनीच्या मायले दिलं एकाच गावात राहते, काय फरक पडते? आ मला फुकटात दिलं असतं का नाही? इथं चुकलं नाही का कोमलचं? गाना मागून आली शायनी झाली का हे? नाही शायनी झाली का? बोला लागन काय तिले मले? आ कुत्री, अव 200 रुपये घेतले ना माय, 200 रुपये घ्याले. आणि आता जर तू गेली आणि तुला फुकटात तीळ नाही then काय ते तुझी सासू तुला साडीत दिली ती ना, फुकटात तीळ नाही then काय सांग मला तू. जाऊ दे ना माय आई, त्या पोरीले पोट लागला हाय आणि माय सासूबाई तीळ देतेस, कोणाच्या घेरल्या देत दिल्यानं घेतल्यानं काही कमी जास्त होते काय? आता कोमलचा 5 रुपयानं फायदा झाला, 10 रुपयानं झाला असेल जास्तीत जास्त. जाऊ दे ना, कोणाच्या पोटालेच लागून राहील ना पैसे. ते पोरग नोकरीवर आहे, तुझी पोरगी चांगल्या घरी पडली, सगळ्या गोष्टी बरोबर आहे. आणि काय आता तू एवढ्याशा गोष्टीसाठी घिन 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 करू राहिली? लागेच तर मी तुला अजून आणून देईन, लागेच तुझे पैसे मी देऊन देतो, लागेच तर चालन तुले. काय त्या पोरीले पोट लागलाय, असं लागलाय तसं लागलाय, तिले डोक्यावर बसून घेतो तू, डोक्यावर बसून घ्याले. आ पाहिजो तू सून व्हायची तर थेच सून होऊन जाय, तू बसशील इथंच टेमला मारत. नाही हो माय आई, कायच्या काही कुठच्या कुठं नको बोलू बापा. आ आता मले अन माय सासूलाही सांगायचं राहिलं तिले, कलावतीच्या आईले फुकट मध्ये देजो बा म्हणून, किंवा मग देजोच नको, मी आणतच होती ना, पण तू काय गेली तिच्या जवळची घ्यायले? आई माय मले काय माहित आता माया इनबाईच्या सिच्चे वय म्हणून ते फुकट फाकटचे. आ आणि कायले दिले त्या पोट्टीले वाटाले? आ कायले दिले त्या पोट्टीले वाटाले? मला जर दिले असते इनबाईनं तर मी ना 100 रुपयाच्या जागी 200 रुपये किलो विकले असते. एवढे साजरे तीळ ते पोट्टीनुसार 100 रुपये किलो विकून राहिली. अहो मी तर किती पैसा कमवून दिला असता त्याच्यावर. अहो पण गरज तिले आहे ना माय, तुले गरज आहे काय सांग?
तुले आयत्या जागेवर भेटून राहिलं, सगळ्या गोष्टी बरोबर आहे, निराधार योजना आहे तुझ्यासाठी. ते जवान पोरगी आहे, भाड्यानं राहून राहिली तिथं, आणि तिले आता अर्धे पैसे ते घेऊनच राहिली ना, फुकट तर काही दिलेच नाही तिनं. नाही नाही, माय म्हणणं हे वय द्यायलाच नव्हते पाहिजे ना, द्यायलाच नव्हते पाहिजे. त्या पोट्टीला समजलं नाही काय, हे बा त्या घरच्या सुनीची माय होय, तर इले आपण फुकटात दिले पाहिजे नाही, कमसे कम हाय त्या भावातच दिले पाहिजे. काही झालं असतं काय? तू जाय बरं आई, उली उलीच्या गोष्टीला घिन घिन नको करत जो बापा, मार डोकं खात बसतं एखाद्या गोष्टीवर तर मार गोष्टी थापलत बसतं. तुले का नाही चांगलं सांगितलं तर कानात येतच नाही तुझ्या वाल्या. हाव तुझ्या डोक्यावर बसन तेव्हा समजन तुले, त्या पोटावर लात देऊन देन ते पोट्टी सुदिनी आहे बरं. आ सुदिनी आहे ते पोट्टी. त्या सासूले सांगून दे तिच्या सोबत कमी बोलत जा म्हणा, तिले जमलं तर तुम्ही घराच्या बाहेर हाकलून द्या म्हणा, तिले घरातही नका येऊ देत जाऊ म्हणा. हाव तुझ्या सासूबाईला सांगतो तिले कामवाली म्हणून ठेवू नका म्हणा, मी माझ्या घरचे पुरे काम करन म्हणा. आ मले दिवसाची रात्र कामं करायला झाले तर चालन म्हणा, पण तिले कामं करायसाठी ठेवू नका म्हणा. सांगून राहिली मी तुले, तू कानात चावून घे बाई, नाहीतर त्या पोटावर पाय द्यायला तिले वेळ नाही लागन बरं. लय सत्यानाशी पोरगी आहे ते, सांगून राहिली मी. ऐकशील तर ऐक बापा, नाही तर मग हातपाय जोडतो मी तुले. काय गोष्ट करता आई, लग्नाची सगळी तयारी झाली, माय नवरा मायाशिवाय कोणासोबत बोलत नाही, राहत नाही, कोणा पोरीकडे पाहत नाही बापा. आणि आपण जर असा शकिलेपणा केला तर आतापासून चांगलं वाटन काय तू मला सांग बरं. आणि त्याच्या घरीच तर मी दिवस दिवसभर पडली राहतो, ते पोट्टी त्याच्या घरी राहतही नाही, काम करते चालली जाते, आणि तू हातच्या हाती तर संबंध जोडून देऊन राहिली. अव तसं नसते ना माय कलावती, नसते ना माय तसं, काय सांगून राहिली मी तुले. नाही आहे ती पोट्टी पहिले पहिले तशीच करते माय. अहो लग्न झाल्यावरही काय सांगता येते काय माय आजकाल. ते कुवारी पोट्टी तू दुसरपणी, लवकर लवकर लग्न केल्यावरही माय नाही ते त्या संसारात काही पटान काय तू मला सांग बरं. आताच तर त्या पोट्टीनं मला विचारलं नाही, विचारलं काय का त्या इनीच्या इच्छे तीळ होय बा घेऊन जाय तू फुकट्टीनं असं म्हटलं काय? आ माई इनबाईची इच्छा होय असं मला माहित पडलं असतं ना, त्या पोट्टीला मी जागी जाग्यावरूनच हाकलून दिलं असतं, मीनच सारे तीळ घेऊन घेतले असते. काय चवय म्हटलं असतं. हा शानपणा मारून राहिली ती घेऊन, इथं मटकू दे तिथं मटकू दे, शाईन यावानाची. मी 200 रुपये देऊन देऊ का ते तिळाचे? देऊन देऊ का 200 रुपये? गोष्ट 200 रुपयाची आहे ना, देऊन देऊ काय? लय मोठी पैसेवाली झाली काय तू? पाय ना बाई, ढोबर फुटलं म्हणजे त्या ढोकच्या ढोबर फुटलं म्हणजे माझ्याजवळ याच नाही तुला सांगून राहिली मी, घराच्या बाहेर हाकलून देईन. काय गोष्ट करून राहिली माय आई, एवढाच जर तुम्ही जलवा त्या सुनीवर दाखवला असता ना तर आज माझ्याजवळ तू लेंडा नुसती घरात बसली. हा सुनीजवळ असती तू आज. तुया ह्या स्वभावापायी तू सुनीजवळ तू टिकत नाही, तूच तर लय मा दुनियाची शकिली आहे. आ कोणी एखादा माया भावाचा मित्र झाला तर तू काय म्हणायची वय, तुझी बायको त्याच्यासोबतच चालू आहे, तू सुनवारीलेच नाव ठेवू शकतो तर पोरीलेच नाव ठेवू शकतो, तर काय माय तू माया नवऱ्याला नाव नाही ठेवशील हो बाबा, माया नवरा कायच्यात काही राहील नाही. आणि तूच म्हणशील हाव का हा हिच्यासोबत चालू आहे तिच्यासोबत चालू आहे ना, अशानं तूच माझ्या पोटावर पाय देऊन दिशी नाही. मला तर कधी कधी असं वाटतं तू याच्यानं माझ्या घर नाही फुटून जा, असंच वाटते मला कधी कधी. मी घरफोडी दिसतो काय तुले चार गोष्टी का मी चांगली सांगायला लागली तर तुझ्या कानात नाही पडून राहिल्या बापा, तू मलाच वानावानाची बोलून घेऊन राहिली, सुनीजवळ टिकली असती असं झालं आणि तसं झालं. काय माय कलावती, अहो भान राहू दे ना माय जरासं, तुला चांगलं सांगितलं तर काहूनच नाही समजतो बापा मला. तसं बाई काय करावं ना काय नाही समजूनच नाही राहिलं आता. तू काहीच नको बोलू आई, काहीच नको बोलू तू आता. आ तुले जसं दिसते तसं पाहत जाय आणि जसं दिसते तसं राहत जाय आणि खात जाय. तू हेच वय राहिला आता, जवानपणी काही अंगात भरू नको, जवानपणा अंगात भरायले तर. काय गोष्ट करून राहिली व माय, मले नवरा करून दे तू, मले नवरा करून दे तू, बस जाग्यावर. हो हो हो, म्हणून तर म्हणून राहिली जवानी दाटली तू यात. पाय पाय त्या पोट्टीचा असर होऊन राहिला धीरे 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 धीरे. एवढ्या दिवस तर तुयात ना माझ्यात झगडा नाही झाला, आणि आता पाय ते पोट्टी ये ये तर तुयात ना माझ्यात झगडा झाला. सांग असं असते, सांगून राहिली मी तुले, आतापासूनच मी तुले हुशार करून राहिली, पण तुझ्या कानात चवून नाही राहिलं. मग तुले समजन त्या पोट्टीचा असर पडून राहिला धीरे धीरे, लक्षात ठेव. मी चार वेळा एकच एक गोष्ट सांगून राहिली बाई. तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट नक्की कराल आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर भेटू आपण उद्याच्या भागामध्ये. शुभरात्री.